ठरवा, ऊस शेतकरी आहे त्यांचं निशाणी. आणि दुसरी गोष्ट, जसं मी आता बोलले की जसं पाण्याची योजना वगैरे करतात, आता इथे पाऊस खूप खूप पडतोय, पण हे पण एक लक्षात ठेवा की ते पाण्यासाठी कसं थोड्या पाण्यामध्ये शेती करता येईल हे पण त्यांनी इस्रायलला आणि ह्याला सॉरी इराणला जाऊन तिथेही प्रशिक्षण घेतलेलं आहे, पाहणी केलेली तिथली आणि तिथे कशी शेती करतात तेही त्यांनी पाहिलंय. त्याच्यामुळे मला असं वाटतंय की सगळ्या ऑलराऊंडर आहेत, ते सगळ्या गोष्टी करू शकतात. त्याच्यामुळे मी किती जरी सांगितलं ना तरी मी कमीच पडणार आहे. एक म्हणजे आता पूर्ण एक खूप वेळ कमी आहे, मी त्याच्यामुळे सांगितलं तुम्हाला की प्लीज भरघोस मताने विजय करा. आणि माझं तर मी तर इथे राहत नाही, पण तुमच्या भल्यासाठी चांगली गोष्ट आहे. मी पण येईल नंतर राहायला, तर तुम्ही मतदान केलं तर मला पण यायचंय. गाव आवडतं मला खूप, मी पण गावातलीच आहे. माझे वडील प्रोफेसर होते, त्याच्यामुळे मला सगळी म्हणजे हे सगळे लहानपणापासूनच मला ते बालगुट्टी दिल्यासारखं झालंय. मला खूप माझ्या वडिलांनी म्हणजे शिक्षण दिलंय की समजून सांगितलंय समाजामध्ये काय कमतरता आहे, आपल्या समाजामध्ये कशाची गरज आहे वगैरे. त्याच्यामुळे मला आहेत गोष्टी माहिती, पण मी कधीच भाषण केलं नाही. आता मुद्दे सुद्धा मला बोलता पण येत नाही, पण तरी मी ट्राय केला म्हणजे बोलायचं तुमच्यासाठी, लेडीजसाठी जास्त करून. आणि एवढ्या उन्हामध्ये सगळ्या चालल्या आणि इतकं छान सगळ्यांनी सपोर्ट केला, म्हणजे साथ दिली, त्याच्याबद्दल खूप खूप धन्यवाद मनापासून. आणि सगळ्यांचे मी खूप खूप आभारी आहे की तुम्ही सगळे इतका वेळ थांबलात, वेट केला, धन्यवाद. आणि गिरगावकर साहेबांना ऊस शेतकरी या निशाणीवर बटन दाबून विजय करा भरघोस मतानी. Thank you.
माता भगिनींनी आणि बंधूंनी मोठ्या प्रमाणात या मिरवणुकीमध्ये सामील झालेले होते. अनेक जणांना तहान लागलेली असेल, भूक लागलेली असेल किंवा सकाळी नाश्ता करून आलेले नसतील, जेवण करून आलेले नसतील, तरी परंतु माझ्या प्रेमापोटी जवळपास चार ते पाच किलोमीटरचं अंतर दोन तासामध्ये करून मला या ठिकाणी भरभरून आशीर्वाद दिला आणि या आशीर्वादाच्या माध्यमातून या देगलूर शहराचं वातावरण पूर्णपणे मधु गिरगावकर केलेलं आहे. आणि आपल्या माता भगिनीचा जो आशीर्वाद मला या चालण्यामधून, त्यांच्या त्यागामधून मिळालेला आहे, आज देगलूरकरांनी निश्चितपणे उघड्या डोळ्यांनी पाहिलेला आहे. सर्व उमेदवारांचे प्रतिनिधींनी, त्यांच्या समर्थकांनी भरभरून पाहिलेले आहे आणि निश्चितपणे त्यांनाही जाणीव झालेली असेल की या नजीकच्या मागील अनेक वर्षामध्ये अशा प्रकारची भव्य रॅली या देगलूर शहरामध्ये निघालेली नसेल. म्हणून या बंधू भगिनींनी आणि माझ्या माता भगिनींनी, बंधू भगिनींनी आज आपल्या देगलूरवासियांना हे सिद्ध करून दाखवलेले आहे की मधु गिरगावकर अपक्ष जरी असला तरी माता भगिनी गिरगावकरच्या पाठीमागे आहेत. एवढ्या भगिनींनी फक्त पन्नास पन्नास शंभर शंभर जरी मतदान करून दिलं तर लाखाच्या वर मतदान जाते. त्यामुळं मधु गिरगावकरचा विजय हा निश्चित आहे. निश्चित हा विजय आमच्या भगिनींनी या ठिकाणी माझा सिद्ध करून दाखवलेला आहे. त्यामुळे सर्व बंधू भगिनींनी व माता भगिनीच्या चरणी मी साष्टांग दंडवत घालतो. या ठिकाणी मला सांगायला आवर्जून चांगलं वाटते की अनेक वर्षाची मागणी होती या मतदारसंघामधले की येणारा आमदार हा भूमिपुत्र असावा, सुशिक्षित असावा. आणि मला मी मूळचा सगरोळी तालुका बिलोली या गावचा रहिवासी आहे. अगदी लहानपणापासून मी या देगलूर शहरामध्ये देखील येत होतो. माझे आई वडील अत्यंत गरीब परिस्थिती, अत्यंत कठीण परिस्थिती मध्ये जीवन जगत होते. माझे वडील जुने जोडे बुट शिवत होते. खेडागावाला आजूबाजूच्या जाऊन बुट शिवणे, जोडे शिवणे, त्यातून उदरनिर्वाह चालायचा आणि आमचं शिक्षण जागतिक त्यामधून व्हायचं. परंतु शिक्षणासाठी पैसे अपुरे पडत होते, म्हणून मी देखील वडिलांसोबत जुने बोडे शिवण्याचं काम केलं आणि वडील वगैरे नसताना मी देखील बूट पॉलिश करण्याचं काम मी केलेलं आहे. अगदी इंजिनिअरिंगचं शिक्षण माझं पूर्ण होईपर्यंत मी जुने बोटे शिवणे, बूट पॉलिश करण्याचं काम केलेलं आहे. आणि योगायोगाने आमच्या गावामध्ये कर्मयोगी बाबासाहेब देशमुख यांनी शिक्षण संस्था स्थापन केलेली आहे. या पंचक्रोशीमध्ये जवळपास सगळ्याच गावातील गोरगरीब जनतेला, अनाथ बालकांना त्या ठिकाणी मोठी शिक्षणाची संधी बाबासाहेब देशमुखांनी निर्माण करून दिली होती आणि त्या संधीचं शिक्षणाचं मी सोनं केलं आणि दहावी परीक्षेमध्ये, दहावी बोर्डामध्ये मराठवाड्यामध्ये अठ्ठावीसव्या क्रमांकाने आलो, शाळेमध्ये आणि तालुक्यामध्ये पहिल्या क्रमांकाने आलो. आणि त्यामुळे आणि त्यानंतर मात्र मी कधीच मागे फिरून पाहिला नाही. यापुढे भवितव्यामधले भविष्यामधले सर्व शिक्षण बारावीचे असो, इंजिनिअरिंगचे असो, हे सगळं मी मेरिटमध्ये पूर्ण केलेलं आहे. आणि नोकरीमध्ये ज्या ज्या ठिकाणी काम केलं, वसमत, हिंगोली, उस्मानाबाद, सोलापूर, त्याचबरोबर मुंबईसारख्या ज्या कठीण महापालिका आहेत, भिवंडी महापालिका, उल्हासनगर महापालिका, वसई विरार महापालिका यासारख्या अत्यंत अवघड महापालिका ज्यांची लोकसंख्या दहा लाखापेक्षा जास्त आहे, अशा महापालिकेमध्ये सुद्धा मी यशस्वीपणे काम करून त्या महापालिकेला मी त्या विकास कामामध्ये राज्यामध्ये एक नंबरवर आणण्याचा मी प्रयत्न केला आणि माझं हे कामाचं कौतुक केलं. माझ्या हे कामाचं कौतुक आणि प्रामाणिकपणाचं बक्षीस म्हणून राज्याचे तत्कालीन राज्यमंत्री कृषी नेते सदाभाऊ खोत साहेब यांनी मला त्यांचे खाजगी पी ए म्हणून नेमणूक केले. वास्तविक या ठिकाणी बरेच सुशिक्षित वर्ग आहे, त्यांना माहीत आहे की खाजगी पी ए हे जवळच्या नातेवाईकाला किंवा मित्राच्या मुलांना ज्यांचं चारित्र्य किंवा ज्यांचं वागणूक ज्यांचं हे आहे त्यांना एक मागील दहा ते पंधरा वर्षापासून माहिती असले पाहिजे, अचानक नेमणूक करतात. परंतु या ठिकाणी समोर उपस्थित असलेले वरिष्ठ मंडळी, काही स्टेजवर असलेले अनेक मान्यवर मंडळी यांच्यासारख्या यांच्यासारख्याच्या शिफारशीनुसार मला या ठिकाणी त्यांना खाजगी पी ए म्हणून नेमणूक केलं आणि त्यानंतर या ठिकाणी मला एक समाज सुधारणेमध्ये तळागाळातील शेतकरी असो, गरजू लोक असेल, या ठिकाणी मला त्या ठिकाणी त्यांची सेवा करण्याची संधी मिळाली.